नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा 25% अग्रिमचा 2024चा 25% पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार, हेक्टरी किती रुपये होणार, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, क्लेम केलेले शेतकरी किती आहेत आणि हेक्टरी किती रुपये आहेत आणि कोण्या पिकासाठी वाटप होणार आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर खरीप हंगाम 2024चा म्हणजेच या वर्षीचा 25% अग्रिमचा आणि 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, आपण संपूर्ण राज्यातल्या 32 जिल्ह्याची यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील 8 लाख शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केलेले आहेत. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, या जिल्ह्यातील 2,70,000 शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केलेले आहेत. नाशिक जिल्ह्यातील 1 लाख शेतकरी, चंद्रपूर जिल्ह्यातील 85,000 शेतकरी, सोलापूर जिल्ह्यातील 2,05,000 शेतकरी, जळगाव जिल्ह्यातील 1,40,000 शेतकरी, परभणी जिल्ह्यातील जवळपास शेतकऱ्यांना 25% अग्रिम सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. वर्धा जिल्ह्यातील 1,90,000 शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील 1,06,000 शेतकरी, जालना जिल्ह्यातील 4,35,000 शेतकरी, गोंदिया जिल्ह्यातील 2,000 शेतकरी, कोल्हापूर जिल्ह्यातील 6,000 शेतकरी, ठाणे जिल्ह्यातील 1,000 शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातील 500 शेतकरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 200 शेतकरी, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 7,80,000 शेतकरी, भंडारा जिल्ह्यातील 20,000 शेतकरी, याचबरोबर पालघर जिल्ह्यातील 2,500 शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील 2,90,000 शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातील 4,50,000 शेतकरी, सांगली जिल्ह्यातील 18,000 शेतकरी, नंदुरबार जिल्ह्यातील 35,000 शेतकरी, बीड जिल्ह्यातील सर्वाधिक 10 लाख शेतकरी, याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 4,93,000 शेतकरी, अकोला जिल्ह्यातील 2,90,000 शेतकरी, याचबरोबर धुळे जिल्ह्यातील 10,000 शेतकरी, याचबरोबर पुणे जिल्ह्यातील 11,000 शेतकरी, धाराशिव जिल्ह्यातील 1,50,000 शेतकरी, यवतमाळ जिल्ह्यातील 3,90,000 शेतकरी, याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील 1,25,000 शेतकरी, गडचिरोली जिल्ह्यातील 3,500 शेतकरी, लातूर जिल्ह्यातील 1,70,000 शेतकरी. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे या 32 जिल्ह्यातील क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची यादी आहे. आणि आता याच्यापैकी आता 25% अग्रिमचा पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार याची माहिती घेऊयात. याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 3,07,000 शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा सोयाबीन या पिकासाठी पीक विमा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे.
3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा सोयाबीन या पिकाचा पीक विमा जमा होणार आहे. हेक्टरी 17,500 रुपयापासून ते 22,500 रुपयापर्यंत हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे परभणी. मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील 52 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट म्हणजे सगळ्या पिकाचा पीक विमा जमा होणार आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाचं पीक म्हणजे सोयाबीन आणि कापूस आहे. या दोन पिकासाठी सर्वात जास्त पीक विमा परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. 7,07,000 शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयाचा पीक विमा परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील 7 लाख शेतकऱ्यांना अशा प्रकारे नांदेड जिल्ह्यातील 7 लाख शेतकऱ्यांना 420 कोटी रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर पुढचा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील 110 महसूल मंडळातील 3,90,000 शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा जमा होणार आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे आपण जर पाहिलं तर जालना आणि जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पीक विमा अग्रिमचा जमा होणार आहे. जालना जिल्ह्यातील एकूण 42 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे या 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा जमा होणार आहे आणि याच्या व्यतिरिक्त या उर्वरित जिल्ह्यातील राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला असं आताच मी तुम्हाला क्लेम केलेली यादी मी तुम्हाला वाचून सांगितली आणि याच क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार. परंतु या सर्व शेतकऱ्यांचे जर क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र केलेले असतील तरच त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार, अन्यथा पीक विम्याचं वितरण या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही, हे तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो. आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून हे वाटप होणार याची माहिती घेऊयात. याच्यामध्ये मित्रांनो, पहिली विमा company Oriental General Insurance Company Limited, दुसरी विमा कंपनी AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी, तिसरी विमा company HDFC Ergo General Insurance Company Limited, चौथी Universal Sompo General Insurance Company Limited, पाचवी ICICI Lombard, सहावी SBI life, सातवी रिलायन्स जनरल, आठवी युनायटेड इंडिया आणि नववी Cholamandalam MS General Insurance Company Limited. या 9 विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होणार. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.